आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. फ्रान्स दौरा आटोपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमेरिकेला रवाना. शहीद महेश नागुलवार यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, कुटुंबियांना 2 कोटी रुपयांचं आर्थिक सहाय्य देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेतेपदाचा राजन साळवी यांच्याकडून राजीनामा. आणि तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचं इंग्लंडपुढं विजयासाठी 357 धावांचं आव्हान. फ्रान्सचा दौरा आटोपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज अमेरिकेला रवाना झाले. त्यापूर्वी फ्रान्समध्ये मार्सेली इथं भारताच्या पहिल्या वाणिज्य दूतावासाचं उद्घाटन आज प्रधानमंत्री आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्या हस्ते झालं. उभय नेत्यांनी यावेळी फ्रान्समध्ये राहणाऱ्या भारतीय समुदायाशी संवाद साधला. त्यानंतर मर्झागे युद्धस्मारकावर दुसऱ्या महायुद्धात धारातीर्थी पडलेल्या 1700 भारतीय सैनिकांना त्यांनी आदरांजली वाहिली. त्यानंतर त्यांनी भारत फ्रान्स संयुक्त प्रकल्प आंतरराष्ट्रीय प्रायोगिक औष्णिक अणुभट्टीला तसंच मार्सेली बंदराला भेट दिली. मार्सेली हे फ्रान्समधलं सर्वात मोठं बंदर असून युरोप, आफ्रिका आणि आशिया दरम्यानच्या सागरी व्यापाराचं ते प्रवेशद्वार मानलं जातं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी उभय देशांदरम्यानच्या भागीदारीविषयी सविस्तर चर्चा केली. संरक्षण, अणुशक्तीचा शांतीपूर्ण वापर तसंच अंतराळ विज्ञान या विषयांचा त्यात समावेश होता, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी आज वार्ताहर परिषदेत सांगितलं. आपसातल्या तंत्रज्ञान, नवोन्मेष आणि स्टार्टअप्सना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं पुढचं वर्ष भारत फ्रान्स नवोन्मेष वर्ष म्हणून साजरं करण्यावर दोघांमध्ये सहमती झाली असल्याचं मिस्री यांनी सांगितलं. युरोप, पश्चिम आशिया आणि हिंद प्रशांत महासागर क्षेत्रातल्या भूराजकीय घडामोडींविषयी देखील त्यांच्यात चर्चा झाली. मोदी आणि मॅक्रॉन एकाच विमानानं मार्सेली इथं गेले. त्या प्रवासातही दोघांमध्ये बातचीत झाली. कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर प्राधान्यानं त्यांचं बोलणं झालं. भामरागड इथल्या जंगलात नक्षलवाद्यांशी लढताना शहीद झालेले पोलीस अंमलदार महेश नागुलवार यांच्या पार्थिवावर आज अनखोडा इथं शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. सकाळी गडचिरोलीच्या पोलीस मुख्यालयाच्या पटांगणावर हवेत बंदुकीच्या फैरी झाडून नागुलवार यांना मानवंदना देण्यात आली. त्यानंतर त्यांचा पार्थिव देह अनखोडा या त्यांच्या गावी रवाना करण्यात आला. भामरागड तालुक्यातल्या दिरंगी फुलनार गावाजवळ काल ही चकमक झाली होती. त्यांच्या शौर्याची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या कुटुंबियांना राज्य सरकारतर्फे 2 कोटी रुपयांचं आर्थिक सहाय्य आणि विविध लाभ देण्याची घोषणा केली.
कर्मवीर भाऊराव पाटील यांचं शिक्षण आणि सामाजिक उन्नतीचं कार्य पुढच्या पिढ्यांसाठी प्रेरणादायक आहे, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाच्या प्रथम दीक्षांत समारंभात ते बोलत होते. यावेळी विद्यापीठाच्या स्नातकांना राज्यपालांच्या हस्ते पदवी प्रदान करण्यात आली. राज्यातल्या शेतकऱ्यांना अधिक लाभ मिळावा यासाठी राष्ट्रीय कृषी विकास योजनेचा सुधारित प्रस्ताव राज्यानं केंद्राला सादर करावा, असे निर्देश केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिलेत. हा प्रस्ताव केंद्र सरकार त्वरित मंजूर करेल, असं त्यांनी सांगितलं. कृषी विकास योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पाचा आढावा घेण्यासाठी नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. या योजनेअंतर्गत 900 ऊस तोडणी यंत्रांच्या खरेदीला मान्यता दिली असून 257 लाभार्थ्यांनी यंत्र खरेदी केली आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना खरेदी किमतीच्या 40% रक्कम किंवा 35 लाख रुपये अनुदान दिलं जातं. राज्यातल्या 116 लाभार्थ्यांना अनुदानाची रक्कम मिळाली आहे. उर्वरित 141 लाभार्थ्यांना अनुदान द्यावं, अशी विनंती राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली. बालकांच्या हक्कांचं संरक्षण आणि सुरक्षित भविष्यासाठी MAHARASHTRA राज्य बालहक्क संरक्षण आयोगाकडून सोमवारपासून बालरक्षा अभियान राबवलं जाणार आहे, अशी घोषणा बालहक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्ष सुशीबेन शहा यांनी आज मंत्रालयात केली. हा उपक्रम फेब्रुवारी आणि मार्च 2025 या कालावधीत संपूर्ण MAHARASHTRA त राबवला जाणार आहे. त्याचबरोबर MUMBAI शहर, MUMBAI उपनगर, ठाणे, नागपूर, अकोला, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये बालरक्षा अभियान कार्यशाळांचं आयोजन केलं जाईल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते राजन साळवी यांनी पक्षाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर विधानसभा मतदारसंघात झालेल्या पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारून आपण उपनेतेपदाचा राजीनामा देत असल्याचं त्यांनी पत्रात लिहिलं आहे. तसंच 35 वर्ष प्रामाणिकपणे पक्ष संघटनेचं काम करत आलो असून सध्या पक्षांतर्गत राजकीय घडामोडींमुळे पक्ष संघटना बांधणीच्या कार्याला आपण योग्य न्याय देऊ शकत नसल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. परभणी इथल्या आंबेडकरी कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीत मृत्यूप्रकरणी दोषी पोलिसांवर गुन्हा दाखल करून त्यांना बडतर्फ करावं, अशी मागणी CONGRESS च्या अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी केली आहे.
परभणीत कोम्बिंग ऑपरेशनवेळी आंबेडकरी कार्यकर्त्यांवर नोंदवलेले गुन्हे रद्द करा, सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबांना प्रत्येकी 1 कोटी रुपयांची भरपाई द्या, अशी मागणीही हत्ती आंबिरे यांनी केली आहे. भारतीय रिझर्व्ह बँक लवकरच 50 रुपये मूल्याच्या नवीन नोटा जारी करणार आहे. या नोटांवर नवनियुक्त गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची सही असेल. महात्मा गांधी मालिकेतल्या यापूर्वीच्या नोटांप्रमाणेच या नोटा असतील, असं रिझर्व्ह बँकेच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. इंग्लंडविरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेत आज अहमदाबाद इथं सुरू असलेल्या तिसऱ्या आणि अंतिम सामन्यात भारतानं इंग्लंडपुढं विजयासाठी 357 धावांचं आव्हान ठेवलं आहे. आधीचे दोन सामने जिंकून भारतानं यापूर्वीच मालिका जिंकली आहे. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला. सलामीला आलेला भारताचा कर्णधार रोहित शर्मा फक्त एक धाव काढून बाद झाला. मात्र त्यानंतर शुभमन गिल आणि विराट कोहलीनं डाव सावरला. या दोघांनी दुसऱ्या गड्यासाठी 116 धावांची भागीदारी केली. शुभमन गिलनं शतक झळकावत 112 धावा केल्या. त्याच्या या खेळीत 14 चौकार आणि 3 षटकारांचा समावेश होता. श्रेयस अय्यरनं 78, विराट कोहली 52 तर के. एल. राहुलनं 40 धावा केल्या. भारतानं निर्धारित 50 षटकात सर्व गडी गमावून 356 धावा केल्या. इंग्लंडतर्फे आदिल रशीदनं 4 गडी बाद केले. शेवटची बातमी हाती आली तेव्हा इंग्लंडच्या 17 षटकात 2 बाद 124 धावा झाल्या होत्या. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीच्या पहिल्या सामन्यात गुजरात आणि केरळ तर दुसऱ्या सामन्यात विदर्भ आणि MUMBAI हे संघ एकमेकांविरुद्ध मैदानात उतरतील. हे दोन्ही सामने 17 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहेत, तर स्पर्धेतला अंतिम सामना 26 फेब्रुवारीपासून सुरू होईल. टाटा स्मारक केंद्र आणि National Institute of Biomedical Genomics यांनी स्तनाच्या कर्करोगाच्या काही रुग्णांकडून हार्मोन उपचारांना प्रतिसाद न मिळण्यामागची जनुकीय कारणं शोधून काढली आहेत. या शोधामुळे अशा रुग्णांसाठीची उपचार योजना ठरवण्यात मदत मिळणार आहे. या शोधात हार्मोन उपचारांना प्रतिसाद देणाऱ्या आणि प्रतिसाद न देणाऱ्या रुग्णांच्या जिनोमचा तुलनात्मक अभ्यास केल्यानंतर ट्युमरमधल्या 3 प्रमुख जनुकांमध्ये उत्परिवर्तन आढळलं. हा शोध म्हणजे कर्करोगाच्या वैयक्तिकृत उपचारांमधलं एक महत्त्वाचं मार्गदर्शक पाऊल आहे, असं प्रमुख संशोधक डॉक्टर निधान बिस्वास यांनी सांगितलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. फ्रान्स दौरा आटोपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमेरिकेला रवाना. शहीद महेश नागुलवार यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, कुटुंबियांना 2 कोटी रुपयांचं आर्थिक सहाय्य देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेतेपदाचा राजन साळवी यांच्याकडून राजीनामा आणि तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचं इंग्लंडपुढं विजयासाठी ३५७ धावांचं आव्हान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं राष्ट्रीय बातमीपत्र ऐकूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी. नमस्कार.